तर मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच अठ्ठावीस जानेवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सायली आणि सुमन त्यांच्या खोलीत बसलेले असतात. सायली सुमनला म्हणते, सुमन काकू तुम्ही किती छान नाटक केलं तो, सगळ्यांना वेडच बनवून टाकलेत, कोणालाच हे लक्षात येत नाही आहे. सुमन म्हणते, अगं पण मला या गोष्टीचं वाईट वाटतं. सुमन म्हणते, एका माणसाच्या वागण्यामुळे मी दोन लोकांना शिक्षा देते. भाऊजी आणि वहिनींवरचं प्रेम मला हे सगळं करायला देत नाही आहे सायली, मला खूप अपराधी वाटते, आपण सांगून टाकूया का? सायली म्हणते, सुमन काकू जर तुम्ही सांगितलं तर तुम्हाला तर प्रतिमात्यांचा स्वभाव माहिती आहे, नागराज काका त्यांच्याशी जरा गोड बोलतील आणि त्या लगेच हे होतील, आणि जर रविराज काकांनी रागात त्यांना घराबाहेर काढलं किंवा त्यांना जाब विचारला तर खूप प्रॉब्लेम होईल. नंतर आपल्याला दाखवतात की कल्पना जेवण बनवत असते, तेवढ्यात तिथे सचिन येतो आणि तो कल्पनाला हाक मारतो. कल्पना म्हणते, अरे तुला किती वेळा सांगितलं की तू या घरात येऊ नकोस, काय चाललंय तुझं? कल्पनाचा आवाज वाढलेला ऐकून प्रताप पण खाली येतो आणि तो म्हणतो, तू अरे तुला तर घराबाहेर हकललेलं ना, असं काय करतोय, आमच्यापासून तू दूर राहा. इकडे सचिन अस्मिताला भेटायला म्हणतो की मला आतमध्ये जाऊ द्या, एकदा तरी जाऊ द्या, मला अस्मिताला भेटायचं आहे, ती माझे कॉल्स घेत नाही आहे, माझ्या मेसेजचा रिप्लाय करत नाही आहे. आणि सचिन त्या दोघांना न जुमानता आत घुसायला जातो. तेवढ्यात अश अर्जुन आणि सायली येतात. अर्जुन त्याला थांबवतो आणि कानाखाली लावून देतो. तेवढ्यात तिकडे अस्मिता येते. अस्मिता म्हणते, तुला लाज वाटते का इकडे तोंड वरून करू यायला? सचिन म्हणतो, अगं तू माझे कॉल्स घेत नाही आहेस, माझ्या मेसेजचा रिप्लाय नाही करत आहेस, मग मी काय करू? अस्मिता म्हणते, मग ते हे तेव्हा नाही लक्षात आलं जेव्हा तू वाहवत गेलास तेव्हा? सचिन म्हणतो, अगं अस्मिता मी एकदम एकटा पडलो आहे. मी जेव्हा सांगितलं की मला इथेच राहायचं आहे, कॅनडाला नाही जायचं, तेव्हा त्यांनी आम्हाला कामावरून काढून टाकलं आणि माझे सगळे अकाउंट्स फ्रीज करून टाकले आणि जे काय मला पगार द्यायचा होता तो पण बंद केला. आणि त्यांनी आता सांगितलं की जर तू येणार असशील परत तरच तुला हे सगळं देऊ, नाही तर तुला देणार नाही. पण मी त्यांना सांगितलं की मला माझ्या बायकोसोबत आणि बाळासोबत नवीन जग बनवायचं इकडे. अस्मिता लगेच आवाक होते. अर्जुन म्हणतो, एवढीच पैशाची कमी होती तर मग त्या गर्लफ्रेंडला भेटायचं ना. सचिन म्हणतो, अशी नाती टिकत नसतात. कल्पना म्हणते, आता बस कर, निघ आता. सचिन म्हणतो, पण जर मी एकच गोष्ट सांगतोय, अस्मिता जर माझ्याशी बोलली नाही आणि माझ्याशी संबंध ठेवला नाही तर मी जेवणपाणी त्याग करेन, आता मरण आलं तरच बरं. आणि अस्मिताला फार रडायला येतं, पण सचिन तिकडून निघून जातो. इकडे प्रतिमा सुमनजवळ बसलेली असते. नागराज म्हणतो, अगं दादा कुठे दिसत नाही आहे? ती म्हणते की बाहेर गेलाय.
नागराज म्हणतो, तुम्हाला पण भाजी आणायला जायचं होतं ना बाहेर आठवड्याभराची, तुम्ही जा, मी सुमनजवळ बसतो. प्रतिमा म्हणते, नाही, ते आल्याशिवाय मी जाणार नाही. नागराज म्हणतो, अगं वहिनी तुला माझ्यावर काही भरोसा नाही आहे का? कधी काळी एकदा फक्त चुकून सुमनच्या अंगावर हात उचलला आणि आता तर कळलं आहे की किडनॅपिंगमध्ये पण माझा काही संबंध नाही आहे, आता तरी विश्वास ठेव माझ्यावर. प्रतिमा सुमनला विचारते, सुमन मी जाऊ का, चालेल का तुला? सुमन मान डोलवते. इकडे अस्मिताला सगळे समजावत असतात. पूर्णाजी म्हणते, बेताल वागताना स्वतःच्या बायकोचा आणि होणाऱ्या बाळाचा विचार नाही केला आणि आता अस्मितालाच गिल्ट फील करवतोय मरणाच्या गोष्टी करून, म्हणजे तिलाच पश्चाताप व्हावा ती जी काय वागली त्याचा. नंतर आपल्याला दाखवतात की नागराज सुमनसाठी जेवण घेऊन येतो आणि तिचा हात धरून तिला वरती बसवतो आणि सांगतो, आज एका मुलीचं नशीब फळफळलं आहे, नागराज स्वतः येऊन तिला भरवणार आहे आणि जबरदस्तीच्या तोंडात जेवण कोंबतो. इकडे अस्मिता नुसती ढसाढसा रडत असते. तेवढ्यात तिकडे अश्विन येतो. अश्विन म्हणतो, काय झालंय? सायली घडलेला प्रकार सांगते. अश्विन अस्मिताला खूप दिलासा देतो. तो म्हणतो की जे काय होतं त्याची बाळाची काय चूक आहे गं, इतका त्रास तुला सहन करावा लागतोय. अस्मिता म्हणते, सचिन असा नव्हता, तो माझ्यावर खूप प्रेम करायचा, आता तो का असा वागतोय मला माहिती नाही. अर्जुनला हे सगळं बघवत नाही, तो भयंकर चिडतो आणि म्हणतो, आता मी आज सचिनची पोलीस कंप्लेंटच करणार आहे, त्याला चांगलीच अद्दल घडवायला पाहिजे. आणि तो निघतो. तेवढ्यात अश्विन येतो आणि म्हणतो, दादा थांब, तू एकटा जायचं नाही आहेस, मी पण येणार तुझ्यासोबत, एकदाचा सचिनचा सोक्षमोक्ष लावून टाकूया, त्याच्या घरीच जातो आम्ही. पूर्णाजी म्हणते, त्याच्या घरी जाऊन तुम्हाला काय मिळणार आहे, कोणी कुठे जायचं नाही आहे, त्याला अद्दल घडणार आहे का? नाही ना, परत घराचं वातावरण गढूळ होईल, नका जाऊ, आपण दोन तीन दिवस जाऊ दे, मग काय तर ठरवूया सचिनबद्दल. इकडे नागराज सुमनला भरवत असतो, एक घास चिऊचा, एक घास नागराजचा, आणि नंतर म्हणतो, इतके दिवस वडापाव खाऊन कंटाळा आला असेल ना तुला, हे घे आता चांगलं चांगलं जेवण जेव. नंतर सुमन नाटक करते, तूच तूच होतास ना, तूच होतास ना ज्याने मला हात बांधला, माझे पाय करकचून बांधले आणि तोंडात बोळा टाकला आणि रडायला लागते. सुमन एवढी छान ॲक्टिंग करत असते, नागराज पण तिच्यासोबत हसायला लागतो. सुमन म्हणते, तूच केलं किडनॅप, मला आठवतंय, किडनॅप किडनॅप, मला दोरी बांधून ठेवलेली हाताला. नागराज हसायला लागतो आणि म्हणतो, हो मीच केलं किडनॅप, तुझी अवस्था तिकडे वेड्यासारखी झाली होती, आता बघ डोक्यावर परिणाम किती झाला, तुला आठवतच नाही की मीच तुला किडनॅप केले. हो मी बांधलं, तुझे हात मी बांधले, आठवलं का तुला, कुठे बांधलं आठवतंय? सुमन लगेच नाटक करते, विसरले विसरले. नागराज म्हणतो, हसायलाच लागतो, तो म्हणतो, बरं हल काहीच नाही आठवत आहे ना तुला. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली गप्पा मारत बसलेले असतात. सायली अर्जुनला म्हणते की आता कसं सावरायचं अस्मिता ताईंना. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की सुमनचं तोंड धरून नागराज जोरात ओरडत असतो.
की मीच तुला किडनॅप केलं होतं आणि बावीस वर्षांपूर्वी रविराज आणि प्रतिमाचा ॲक्सिडेंट घडवून आणलेला तो मीच होतो, मीच होतो तो मास्टरमाइंड. आणि हे सगळं व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं आणि हा व्हिडिओ अर्जुन आणि सायलीला सापडतो. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.